गडहिंग्लजमध्ये पीएनजी सराफ पेढीचे भव्य दागिन्यांचे प्रदर्शन सुरू. सोन्याचे दागिने खरेदीवर सोन्याचे नाणे मोफत, हिऱ्यांच्या दागिन्यावर घडणावळीवर शंभर टक्के सूट. सांगली येथील प्रतिष्ठित पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफी पेढीने गडहिंग्लजमधील गांधीनगर येथील गणेश सांस्कृतिक भवनात भव्य सोने व हिऱ्यांच्या दागिन्यांचे प्रदर्शन व विक्री सुरू केली आहे. हे प्रदर्शन चार जानेवारीपासून सुरू असून सहा जानेवारीपर्यंत दररोज सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत खुले राहणार आहे. पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफी पेढीला एकशे ब्याण्णव वर्षाची गौरवशाली परंपरा लाभली आहे. विश्वासार्हता आणि सचोटीचे व्यवहार यामुळे ही पेढी आज साता समुद्रापार पोहोचली आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकात एकूण तेरा शाखांमधून ग्राहक सेवा देणारी पीएनजी लवकरच कोल्हापूर आणि हुबळी येथेही नवीन शाखा सुरू करत आहे. गडहिंग्लजमध्ये या प्रदर्शनात पारंपरिक, ट्रेंडी व कलात्मक सोने, हिरे आणि सिल्वर ज्वेलरीची विस्तृत व्हरायटी ग्राहकांना उपलब्ध आहे. विशेष म्हणजे सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीवर सोन्याचे नाणे मोफत तसेच हिऱ्यांच्या दागिन्याच्या घडणावळीवर शंभर टक्क्यांपर्यंत सूट मिळत आहे. गडहिंग्लजकरांनी दागिन्यांचे नवनवीन डिझाईन्स अनुभवण्यासाठी व खरेदीसाठी प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी, असे आवाहन पीएनजी सराफ पेढीच्या संचालकांनी केले आहे.